आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंतीच्या निमित्ताने आम्ही उदगीर येथील बौद्ध विहारामध्ये येऊन येथे बाबासाहेबांच्या मूर्तीला आणि गौतम बुद्धांच्या मूर्तीला या ठिकाणी मेणबत्ती लावून आणि फूल देऊन आम्ही या ठिकाणी हा जयंतीचा उत्सव साजरा करत आहोत. मी तुम्हा सर्वांना बाबासाहेबांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.